शिक्षण सप्ताहाचा शेवटचा दिवस साजरा करण्यात आला.
दिनांक अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा इंगळगी येथे शालेय व्यवस्थापन समिती, सरपंच आणि गावातील प्रतिष्ठित नागरिक यांच्या पुढाकाराने सर्व विद्यार्थ्यांना गोड पायनॅपल शिरा आणि चविष्ट दाल चावल खाऊ घालण्यात आला. या स्नेहभोजनासाठी सरपंच विनोद बनसोडे, डेप्युटी सरपंच प्रधान गुरव, शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष चैतन्य माने, सदस्य भीमाशंकर बंदीछोडे, श्रीराम निकम, इसाक शेख, राजकुमार तेलंग, गुंदवाने, शेख, निकम, इंगळगी तसेच गावातील गावकऱ्यांचे मोलाचे सहकार्य लाभले. शाळेच्या वतीने मुख्याध्यापक विलासराव देशमुख यांनी गावकऱ्यांचे आभार मानले. या प्रसंगी शाळेतील सर्व शिक्षक, शिक्षिका आणि बहुसंख्येने सर्व विद्यार्थी उपस्थित होते.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.